Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाच्या माजी तालुका अध्यक्षानं 50,000 रुपयांची खंडणी मागितल्याचा आणि टोल नाक्यावर दादागिरी करत तोडफोड केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं नांदेड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संबंधित आरोपी विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी माजी तालुका अध्यक्षानं टोल नाक्यावरील कर्मचाऱ्याला धमकी देत आपल्या समर्थकांसह टोल नाक्यावर तोडफोडही केली आणि कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि व्हायरल व्हिडिओच्या आधारे तपास सुरू केलाय. या प्रकारामुळे राजकीय क्षेत्रातही प्रतिक्रिया उमटू लागल्या. घटनेतील आरोपी हा अजित पवार यांच्या गटातील माजी तालुका अध्यक्ष असल्यानं सत्ताधारी गटासाठी ही बाब अडचणीची ठरू शकते. विरोधकांकडून या प्रकरणावर टीका सुरू असून सत्तेचा गैरवापर करून दहशत निर्माण केली जात आहे, असा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे.